ती समोर जे गाव दिसतंय ते तिथून आपण आलेलो आहे रतनवाडीत, ह्या तळ्याच्या पुढून. हां, मंदिर इकडे आहे,
खरंच की एवढं लांबून आले आपण.
हा हा जेवण.
जेवण वगैरे करता का? बघू इकडं आत काय तायडे भाकरी घेतली का?
चले पटा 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 पटा.
कसं ताट घेता इथं?
अडीचशे रुपये.
भाजी कोणती?
भाजी नाही बनवली बघ, पिठला भाकरी आणि मग भाजी जर वरण बनवली तर डाळ भात भाजी मग अडीचशे.
आणि फक्त पिठलं भाकरीला
दोन चपात्या.
रत्नाई देवीचे मंदिर. आणि हा आणि एक टेमगिर आहे, चाकणच्या शेजारी जे काळूस गाव आहे तिथला आहे. या माणसाने एक चूक केली आहे, सॉक्स घालून मंदिरात आलाय. तर मंदिरात कधीच सॉक्स घालून यायचं नाही. ती जी एनर्जी आहे मंदिरातली ते तुम्ही ऑब्झर्व करू शकत नाही. त्यामुळे मंदिरात येताना कधीही सॉक्स घालायचं नाही.
हा जर व्हिडिओ तू टाकला हा जर व्हिडिओ तू टाकला
आणि हा व्हिडिओ मी टाकणार आहे.
तुझ्या बॅनर.
बघू पाणी कसं आहे,
एक मिनिट, स्वच्छ दे ना अजून थोडं.
गार आहे खूप पाणी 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 पाणी.
एकदम थंड आणि स्वच्छ पाणी.
स्वच्छ आणि खंड थंड थंड.
राम राम मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रतनगडाची माहिती घेणार आहे. आणि आत्ता आपण रतनगडाच्या जे बेस विलेज आहे रतनवाडी त्या ठिकाणी आहे. आणि माझ्या मा पाठीमागच्या बाजूला रतनवाडीतलं अमृतेश्वर मंदिर आहे. आता आपण दर्शन घेऊ आणि रतनगडाकडे जाऊ. आणि तिकडून आल्यानंतर आता आपण तिकडून आल्यानंतर ना आपण या अमृतेश्वराचं दर्शन घेऊ परत. धीरेन, कुठं जायचं आपल्याला आता?
आता आपल्याला रतनगडला जायचं.
इसवी सन तेराशे साठच्या दरम्यान हा किल्ला महादेव कोळी नायकांकडे होता. पुढे चौदाशे साली बहमनी सल्तनतकडून जव्हारचे राजे नेमशाह यांच्या ताब्यात देण्यात आला. इसवी सन चौदाशे नव्वदच्या सुमारास मलिक अहमद याने किल्ला जिंकला आणि पुन्हा नियुक्ती महादेव कोळी सरदाराची केली. दहा मिनिटात इथपर्यंत आलोय. आता जरा इंकलाईन जरा चालू झालंय चालायला, बघू किती वेळ लागतोय अजून. वरती जाताना काय ह्या ठिकाणी आलं, इथं ही घर आहे. ह्या घरापाशी आल्यापासून आलं की कन्फ्युजन होते. हा जो रोड जातो इकडचा हा गणेश दरवाजाला आणि राईट साईडचा जातोय हा त्र्यंबक दरवाजाला जातोय. राईटचा इकडून इथून वरती असा डिस्टन्स कमी आहे पण हार्ड आहे, आणि गणेश दरवाजाला हा जो जातो इकडून डिस्टन्स जास्त आहे पण तितका हार्ड नाही आहे. इसवी सन सोळाशे तीसच्या सुमारास मोगलांच्या आक्रमणापासून निजामशाहीतून शहाजीराजे, महादेव कोळी सरदार आणि इतर मराठा सरदार यांच्याकडून हा किल्ला वाचवण्याचा प्रयत्न झाला. परंतु पुढे मोगल विजयी झाले आणि माहुलीच्या तहात किल्ला मोगलांना स्वाधीन करण्यात आला. इसवी सन सोळाशे साठच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थानिक महादेव कोळी लोकांच्या मदतीने किल्ला स्वराज्यात सामील केला आणि किल्ल्यावर पुन्हा स्थानिक महादेव कोळी यांची नेमणूक केली. महादेव कोळी ही कोणती जात नसून ती एक पदवी आहे. इसवी सन सोळाशे चौसष्टच्या सुमारास सुरतेच्या स्वारीहून परतताना राजांनी याच ठिकाणी मुक्काम केला होता. भौगोलिक दृष्टीने रतनगड हा खूप महत्त्वाचा किल्ला आहे. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या सुमारास रतनगड पुन्हा मोगलांच्या ताब्यात गेला. पुढे सतराशे वीसच्या सुमारास रतनगड पुन्हा मराठा साम्राज्यामध्ये सामील झाला. इसवी सन सतराशे पन्नासमध्ये पेशवे यांनी राजूर प्रांत तयार केला. प्रांताचे मुख्यालय रतनगड करून सुभेदार म्हणून महादेव कोळी, जावजी हिराजी बांबळे यांची नियुक्ती केली. सतराशे पन्नास ते सतराशे नव्वद सुभेदार जावजी बांबळे यांच्या काळात किल्ल्याचा विकास झाला. राजूर प्रांत संपन्न झाला आणि रतनगड किल्ल्याचे महत्त्व आणखी वाढले.
जावजी यांचे पुत्र हिरोजी हे सुभेदार झाले. या काळात देवगावचे देशमुख वाळोजी भांगरे यांनी पेशव्याविरुद्ध बंड पुकारले आणि रतनगड घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. इसवी सन अठराशे तेरा साली रामजी भांगरे हे राजूरचे सुभेदार झाले आणि रतनगड किल्ल्याचे किल्लेदार गोविंदराव खाडे झाले. थोडंसं पुढं आल्यानंतर असं थोडंसं स्टेप होतंय. स्टेप झाला की थोडा दम लागतोय चालायला, पण गारवा एवढा आहे आणि जंगलातून असल्यामुळं तितकं जाणवत नाही. फक्त येताना पोटभर जर खाऊन आलो तर मग अवघड आहे. त्यामुळं जितकं कमी खाऊन येईल तितकं चांगलं आहे. पाणी पण जास्त नाही पिलं पाहिजे.
इथं नसतो वाघ.
आहे आहे.
मस्त वातावरण केलं तुम्ही इथं.
तुम्ही फक्त आहे ना, एक दिवस मुक्कामी यायचं, मग जनावर कशी आवाज देते ते ऐकून जायचं.
हा हा का?
हो.
तुम्ही रात्री पण इथं असता मुक्कामी?
हा, रात्री येतो मुक्कामी.
हा का?
इकडं टेंट लावला चालतो की.
हा, इथं टेंडा जमत आहे.
जमतंय ना?
हा.
अरे वा.
तुम्ही कधी या बिंदास, मी राहतो, फक्त फोन करायचा.
तुमचा नंबर द्या, कार्ड द्या मला.
नंबर.
हा हा टेक हा टेकू देल, टेकू देल, जा सावकाश, हात ठेवून जा, हात ठेवून जा. अरे जा जा लवकर, काय नाही होत, गंदा नाही म्हणायचं. चल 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 चल, वाक अजून.
ए शाबाश.
हा.
साधारण दोन ते अडीच तासाचा ट्रेक करून आता आपण पोहोचलोय गडाच्या गणेश दरवाजाजवळ. या ठिकाणी वन विभागाने केलेल्या तीन लोखंडी शिड्या आहेत. त्या पार करून आपल्याला वरती गणेश दरवाजापर्यंत पोहोचता येतं. चला तुम्ही पायऱ्याने, आम्ही मागून.
नको नको, ते माकड आहेत ते, हे पुढं असू दे. बागेत काय काय बघतोय वगैरे. चल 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 चल, कसं खेळायला लागले ते.
गडाची उंची चार हजार दोनशे पन्नास फूट असून चढाईची श्रेणी अवघड आहे. गडाच्या पायथ्याला रतनवाडी, साम्रद अशी दोन गावे आहेत. या दोन्ही गावातून आपण गडावरती येऊ शकतो. साम्रद गावातून आपण सांदन व्हॅलीला देखील जाऊ शकतो.
ह्या शिडीच्या मार्गाने वरती आलो इकडं, इथं आपल्याला हा गणेश दरवाजा लागतो. गणेश दरवाजातून आपण आतमध्ये जाणारच आहे, पण त्याच्या आधी इकडं राईट साईडला रत्नाई देवीचं मंदिर आहे. आपण रत्नाई देवीचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर ना वरती जाऊ.
हो डायरेक्ट
हे रत्नाई देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी गणपती बाप्पा पाहायला मिळतात आपल्याला. हे जे घंटेचे व्हायब्रेशन आहेत का उशिरापर्यंत चालतात, त्याचं पण एक काय त्याच्या मागं सांग माहिती, सांग माहिती चल.
हा हा आहे त्यात पण काहीतरी आहे ते मला एवढं नाही माहिती.
बरं ठीक आहे, आपण ते व्हॉइस ओव्हर करू.
हा.
मंदिरामध्ये घंटा वाजवण्याची परंपरा फक्त धार्मिक नसून ती मानसिक शांती, ऊर्जा संतुलन आणि सकारात्मकता निर्माण करण्याचे वैज्ञानिक साधन आहे. घंटानादामुळे निर्माण होणारे ध्वनी तरंग स्ट्रेस हार्मोन कमी करतात, शरीरात पॉझिटिव्ह व्हायब्रेशन निर्माण होतात. सेम असंच त्या बाजूला पण आहे. त्या ठिकाणी आता लोक राहत आहेत.
मग घरच्या बनवायचं.
मंदिरात प्रवेश करताना घंटा वाजवणे म्हणजे देवतांना जागृत करणे आणि भक्तिभावाने आपल्या आगमनाची सूचना देणे. घंटा म्हणजे कालाचे प्रतीक, तिचा नाद म्हणजे ओमचा कंपन, जो सृष्टीच्या सुरुवातीचा नाद मानला जातो. खोपणे आहेत
कोणी घातले?
इकडं पण कोणत्या तरी राजवटीचं आहे ना, हे प्रत्येक राजवटीचा असा सिम्बॉल असायचा.
काढ काढ.
जाऊ दे, तुझा बाबा इकडे शिफ्ट झाला, जाऊ दे, काय.
हे इकडं पण आहे.
हे बघ महादेव कोळींचं, महादेव कोळीचे राज्यकर्ते होते का?
हा ना, हा
योगी मासाचं
ओके.
कोळी जमत होती इथं कोळी.
हम्म हम्म.
महादेव कोळी मला असं वाटतं त्यांची पदवी असणार आहे.
ह्या इकडून आपण असं आलो होतो, ह्या इथून शिडीच्या मार्गाने वरती, तिकडे एक बुरुज आहे, तिकडून न जाता आपण इकडून आलो. समोर रत्नाई देवीचं मंदिर, इथं गणेश दरवाजा. आता आपण ह्या बाजूला जाणार आहे.
गणेश दरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला उजव्या हाताला राणीचा हुडा आणि डाव्या हाताला कडेलोट कडा पाहायला मिळतो. आता आपण समोर कडेलोट कडाकडे आलो आहे. हा जो पाहतोय हा कडेलोट कडा आहे.
आपण ते बघूया पहिले.
भूक लागली का तुला? भूक लागली का?
हो.
काय खाणार आहे आता?
योगा बार नाहीतर
सोडतो.
लस्सी, त्यानंतर भाकरी, चपाती.
हिंदीमध्ये रतन म्हणजे रत्न. sahyadri पर्वत रांगातील सर्व टेकडी किल्ल्यामध्ये हा किल्ला खरोखरच रत्न आहे. रतनगड अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा धरणाच्या काठावर आहे. या गडावरून भव्य sahyadri पर्वतरांगाचे विलक्षण दृश्य दिसते. सप्टेंबरमध्ये फुलणाऱ्या सर्वात सुंदर गडांपैकी एक रतनगड पिवळ्या सोनकी फुलांनी व्यापलेला दिसतो. दर सात वर्षांनी एकदा कारवीची फुले फुलतात. राणीचा हुडा. गडावरती येऊन पाहण्यासारखे, अनुभवण्यासारखे खूप आहे, पण त्यातील काही ठिकाणे गणेश दरवाजा, रत्नाई देवीचे मंदिर, त्या मंदिराशेजारील गुहा, कडेलोट पॉइंट, राणीचा हुडा, प्रवरा नदीचे उगमस्थान, बुरुज, अंधार कोठडी, पाण्याचे तळे, नेढ, कल्याण दरवाजा किंवा त्र्यंबक दरवाजा. राणीचा हुडा म्हणजे एक छोटासा बुरुज आहे. नॉर्मली तटबंदी जी असते त्या तटबंदीच्या तटबंदी तटबंदीला लागूनच बुरुज असतो, पण रतनगडावरती हा एक मध्येच बुरुज आहे. बहुतेक किल्ल्यावरती लक्ष देण्यासाठी हा बुरुज असावा. ही जी तटबंदी असते ह्या तटबंदीला ही अशा प्रकारे आपल्याला एक खोबणं ही दिसतंय, तर ह्याला जंग्या म्हणतात. म्हणजे शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा बाणांचा मारा करण्यासाठी याचा उपयोग उपयोग केला जात होता. गड पाहायला जाताना आपण गडावरती ज्या वास्तू असतात किंवा गडावरती ज्या गोष्टी असतात, जसं की माची, महादरवाजा, दिंडी दरवाजा, देवडी, अडसर, फांजी, चर्या, जंग्या, या ज्या गोष्टी आहेत या कशाला काय म्हणतात हे जर आपण आधीच वाचलं, माहिती घेतली तर गड पाहायला अजून आपल्याला सोपं जातं.
कार्यकर्त्याचं नाव काय? माझा.
धीरे.
या ठिकाणी आपल्याला पाण्याचे टाका पाहायला मिळतात.
आधी पाणी हलवा थोडं.
आधीच्या काळात काय करायचे, गडावरती असे पाण्याचे टाके तयार करायचे आणि त्यातून जो दगड निघायचा त्या नगडाचा दगडाचा पुढं बुरुज किंवा काय गडाची डागडुजी असेल तर हाच दगड त्यासाठी वापरला जायचा. या ठिकाणी चार टाके आहेत, इथं एक आहे, त्यानंतर ही आहे, यातलं पाणी जरा खराब आहे, त्याच्याखाली ही आहे. या टाक्यातले आणि ह्या टाक्यातले पाण्याचे लेवल वेगळी आहे खूप. आणि हे सगळ्यात शेवट खाली, हे सगळ्यात वरचं. ह्याला वरून झऱ्याचं पाणी येत आहे अजून, इथून दिसेल तुम्हाला कंटिन्यू झऱ्याचं पाणी चालू आहे.
ते थांबलेत बघ.
ही जी समोर दिसते ही गडावरची सगळ्यात उंच जागा. आता आपण ह्या बाजूने जाणार आहे. या ठिकाणी बुरुज आहे आणि समोरच्या बाजूला दरवाजा आहे. इथून हा कल्याण दरवाजा आहे, पण ह्या दरवाजाकडे येण्यासाठी कोणतीच वाट नाही. हे बुरुज आहे इथं. पळा पडू नको येऊ. पाण्याचे टाके आहेत आणि इथं पण पाण्याचे लेवल वेगवेगळे आहे. तिकडच्या टाक्यातलं पाणी वर आहे, इकडचं खाली, हे खाली, हे ह्याच्या खाली. इथं पण हे पाण्याचे टाकं आहे.
आता बघा ही कसलं काय असेल नाही.
या ठिकाणी गुहा आहे. मगाशी ते काकांनी सांगितलं होतं ह्या गुहेमध्ये जवळजवळ पंधरा लोक जाऊ शकतात, पण आता ही काय झालंय, ही वरची माती येऊन ही भरलेलं आहे, त्याच्यामुळं आतमध्ये जायला जागा खूप कमी राहिली. ह्या इथून एक दरवाजा आहे खालून,
इकडे आपण जाऊ शकतो ना बाबा?
इथून दिसल.
कुठं दाखव कुठं मग.
आणि कातळात कोरलेलं आहे इकडं पुढं, फार पुढंपर्यंत जात आहे, असं तिकडं जात आहे. हे समोरच्या बाजूला नेड आहे आणि इथून आपल्याला खाली सांधणवाले पाहायला मिळते.
माझ्यासाठी पण किती लागते? नाही. पाणी.
गेली गेली.
सांधनवालीच्या जे कडेने जे बॅरिकेड्स लावलेले असतात ते बॅरिकेड इथून दिसतात, पण कॅमेरामध्ये मे बी ते येणार नाहीत.
काय भंडार आणलं?
डोंगराला अशा तऱ्हेने जे नैसर्गिक पद्धतीने वाऱ्यामुळे जे होल पडतं त्याला नेडं म्हणतात. रतनगडाच्या माथ्यावरून आपल्याला अलंग, कुलंग, मदन, हरिश्चंद्रगड पट्टा यासारख्या sahyadri च्या रांगेचे छान दृश्य पाहायला मिळते. दक्षिणेकडून कात्राबाई आणि आजोबा किल्ला अगदी जवळून पाहता येतो. रतनगडाबद्दल पुराणात असा उल्लेख आहे, समुद्र मंथन झाल्यावर देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्रातून निघालेल्या अमृताची वाटणी करण्याचे ठरले व नेवास या ठिकाणी देवांनी अमृत प्राशन केले. त्याच पंक्तीमध्ये राहू नावाचा एक दानव असून त्याने अमृत प्राशन केलेले आहे असे समजताच विष्णूने मोहिनी रूप धारण करून त्या दानवाच्या शिरच्छेद केला. त्याचे धड राहूर या ठिकाणी पडले तर शिर रतनगडावर पडले व त्याच्या कंठातील अमृताची धार गडावरून वाहू लागली. त्या काळापासून त्या धारेचे नदीमध्ये रूपांतर झाले व नदीस अमृतवाहिनी असे नाव पडले. नेड्यापासून इथून डाव्या साईडने एक रोड आहे वरती जायला, ती गडावरती सगळ्या टॉपला इथून जाता येतं. आपण आलोय गणेश दरवाजातून आणि गणेश दरवाजातून आपण आता दुसऱ्या बाजूला म्हणजे सांधण व्हॅलीच्या बाजूला जो दरवाजा आहे साम्रात गावामध्ये, त्या बाजूच्या दरवाजातून खाली जाणार आहे. त्या त्र्यंबक दरवाजा असं नाव आहे त्या दरवाजाचं. ही रतनगडावरची सगळ्यात उंच जागा आहे. थोडंच आहे म्हणजे जास्त लोक बस थांबू शकत नाहीत. हे फक्त असा रोड आहे येणारा आणि पुढं इकडं आणि त्याच्या थोडंसं पुढं एवढंच. इथून आपल्याला आता खाली जायचे ह्या बाजूला.
एन जे I R आतमध्ये.
समोर वरती नेड आहे आणि ह्या इकडून आलं ह्या बाजूने इकडं खाली हा त्र्यंबक दरवाजा आहे. आपण वरती चढताना गणेश दरवाजा गेलो होतो, पण आता आपण त्र्यंबक दरवाजाने खाली रतनवाडीकडे जाणार आहे. किती दिवस नाही पण बरेच दिवस होते.
हा, ते सुरतची लोटीतच होती ना?
सुरतचे लूट आणून महाराज इथंच आले होते मुक्कामाला. एकाच कातळात कोरलेलं आहे बघ ना हे.
एकाच कातळ आहे, अख्खा कातळ एक आहे.
हा, सगळे एका कातळामध्ये कोरलेलं आहे. इकडं दोन्ही बाजूला सिम्बॉल आहेत. गडाच्या वरती पण आहे दरवाजाला, इथं पण आहे.
हे पूर्ण कातळात कोरलेलं आहे.
इथं पण
सगळं पठारच त्यांनी फोडलेलं आहे त्यावेळी.
हा दरवाजा आहे, मी हा पुढे गेल्यानंतर दाखवतोच. आणि दरवाजाच्या आत आलं की इथं पाहरेकऱ्यांसाठी इथे जागा केलेली.
हे त्यावेळी सुरुंग बिरुंग लावून ते खो- खोली हे करत असतील पहिला. नाही आणि तरी पण बघा की एवढं खरं पण
हे हा इथून जर दगड बघितला, आता प्लेन झालाय. इथून पुढती ही वरती ही तोडफोड केली गेलेली आहे इथपर्यंत. आणि हा इथं जर तुम्ही लक्ष दिलं, हा पुन्हा एकदा इथं दरवाजा इथपर्यंत आलेला आहे. म्हणजे हे पूर्ण कोरीव काम होतं. आणि हे पुढच्या बाजूला जर बघितलं तुम्ही, ह्याच्या पुढचं पण हे तोडफोडमध्ये हे खराब होऊन गेलंय, पण याचा जो कर्व आहे तो अजूनही आपल्याला दिसतोय. हा स्तंभाचं कोरीव काम आणि हा जी लाईन आहे ती एका कातळात पूर्ण कोरली गेलेली आहे.
गडाचा त्र्यंबक दरवाजा हा पूर्णपणे एका कातळामध्ये कोरून बनवलेला आहे आणि या ठिकाणी हा कसा बनवला असेल याचा विचार करायला भाग पाडतो. साम्रद गावातून किंवा रतनवाडी गावातून येणारा हा दुसरा दरवाजा त्र्यंबक दरवाजा आहे. याचा जो व्ह्यू आहे खतरनाक आहे आणि पूर्ण कातळात कोरलेला दरवाजा आहे. इसवी सन अठराशे अठरा साली ज्यावेळी इंग्रजांनी सर्व किल्ले रतनगडासहित ज्यावेळी ताब्यात घ्यायला सुरुवात केली होती, त्यावेळी इंग्रज सुरुवातीला सर्वप्रथम गडावरती येण्याचे जे मार्ग होते ते फोडून टाकत होते. गडकोट हीच मराठ्यांची ताकद होती हे इंग्रजांनी ओळखलं होतं आणि त्यामुळेच गडकोटांना संपून टाकण्याचं इंग्रजांनी ठरवलं होतं. तिथं पण भुयारं दिसतात वरती.
गोवा आहे का तिथं?
हम्म
आला आपण आपण गेलेलो ना तेच.
नाही नाही ते नाही ते ते तिक गणेश दरवाजातून गेलतो ते.
हा, ते त्या साईडला होतं का?
हा, त्र्यंबक दरवाजातून आपण जे इकडं आलो, इकडं राईट साईडला रतनवाडीकडे जातो आणि इकडं लेफ्ट साईडला साम्रद गावामध्ये जातो.
तिथं जाता.
इकडं खून म्हणून हे वरती. रतनगडाच्या उजव्या बाजूला असणारा हा अंगठ्याच्या आकाराचा शिखर आहे. याला रतनगडाचा खुट्टा म्हणून ओळखले जातं.
लिंबू पाणी काकडी.
गडावरती आणि गडाच्या पायथ्याशी असलेल्या रतनवाडी आणि साम्रद गावामध्ये मोबाईलला कोणत्याही प्रकारचे नेटवर्क मिळत नाही. गडावरती येताना एक चांगल्या प्रकारचे शूज आणि सोबत पाणी असणं आवश्यक आहे. रतनगडाचा ट्रेक सुंदर आहे, पण तितकाच आव्हानात्मक देखील आहे.
आता रतनगड बघून आपण रतनगडाच्या पायथ्याशी असलेल्या रतनवाडी या गावामध्ये आलो आहे. या ठिकाणी आपण आता अमृतेश्वराचं दर्शन घेणार आहे. या ठिकाणी आपण येऊन राहू शकतो. आपली राहण्याची, खाण्याची, आंघोळीची आणि इतर सगळ्या प्रकारची सोय होईल. कॅमेऱ्यात दिसणार नाही, पण हे खूप छोटं छोटं काम केलेलं आहे. हे जे आहे ना, एवढंच आहे.
मला तेव्हा वाटतं दिसलं तर असं वाटलं का पान आहे असं.
मला तेव्हा वाटतं दिसलं तर असं वाटलं का पान आहे असं.